जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
एक गाव एक गणपती संकल्पनेचा पत्रकार संघाने घेतला आढावा. संगमनेर तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघ गेल्या अनेक वर्षापासून एक गाव एक गणपती ही संकल्पना राबवत आलेला आहे. जे गाव एक गाव एक गणपती या संकल्पनेत सहभागी होत असतात त्यांना पत्रकार संघाकडून सन्मानित करण्यात येते. संगमनेर तालुक्यातील घारगाव पोलीस ठाण्याच्या अंतर्गत एक गाव एक गणपती या संकल्पनेत बारा गावांनी सहभाग नोंदवला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक हेमंत थोरात यांनी दिली आहे. तसेच काही मंडळांच्या वतीने गरजू शालेय विद्यार्थ्यांना सायकल वाटप करण्यात येणार आहे. तर बोटा येथील आदिवासी तरुण मित्र मंडळाने आज जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप केले. एक गाव एक गणपती या संकल्पनेचा घारगाव पोलीस स्टेशनच्या अंतर्गत सहभागी गावांचा संगमनेर तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघाने आढावा घेतला. यावेळी पत्रकार संघाचे सचिव संदीप सातपुते, संघाचे माजी अध्यक्ष व प्रजासत्ताक न्यूज चॅनलचे संपादक सलीम शेख, भागवत पांडुरंग खोळे व आदी उपस्थित होते. यावेळी संदीप सातपुते यांनी बोलताना घारगाव पोलीस ठाण्याचे काम कौतुकास्पद असल्याचे गौरवोद्गार काढले.
संगमनेर तालुका मराठी पत्रकार संघ व घारगाव पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने एक गाव एक गणपती हा उपक्रम खरं तर पोलीस अधीक्षक म्हणून कृष्णप्रकाश सर ज्यावेळी अहिल्यानगर जिल्ह्याचे प्रमुख म्हणून काम पाहत होते त्या कालावधीपासून हा उपक्रम सातत्यानं चालू आहे. घारगाव पोलीस स्टेशनला एक कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी म्हणून हेमंत थोरात साहेब यांनी पदभार स्वीकारलेला आहे आणि यापूर्वी सुद्धा एल सी बीच्या टीममध्ये साहेब असताना एक अतिशय आपल्या कार्यकर्तृत्वाची वेगळी ओळख थोरात साहेबांनी त्या ठिकाणी त्यांनी निर्माण केलेली होती. आणि आज सुद्धा जर पाहिलं तर अतिशय चांगल्या पद्धतीनं गणेश मंडळांचं प्रबोधन यांच्या सर्व टीमने करून एक गाव एक गणपती या उपक्रमाचे अकरा गावे जी आहेत, अकरा मंडळ, तर त्यांनी या उपक्रमात अतिशय चांगल्या पद्धतीनं सहभाग जो आहे तो नोंदवलेला आहे. आणि म्हणून ही सुद्धा एक कौतुकाची किंवा अभिमानाची अशीच बाब आहे की सर्व युवकांचं अतिशय चांगल्या पद्धतीचं प्रबोधन सातत्यानं यांच्या सर्व टीमच्या वती वतीनं होत असतं. आणि म्हणून साहेबांना पुढच्या वाटचालीसाठी सुद्धा पत्रकार संघाच्या वतीने शुभेच्छा देण्यासाठी प्रजासत्ताक न्यूज चॅनेलचे संपादक सलीम शेख, त्याचप्रमाणे भागवत सर व तसेच सन्माननीय पांडुरंग खुळे साहेब आदी सर्व टीम घारगाव पोलीस स्टेशनमध्ये येऊन त्याचा आढावा आज आम्ही सर्वांनी घेतलेला आहे. त्याचप्रमाणे काही जी गणेश मंडळ किंवा गावं आहे त्यांच्याशी सुद्धा यथावकाश आम्ही संपर्क करून कशा पद्धतीनं उपक्रम त्यांनी राबवले याचं सुद्धा संकलन आम्ही करतो आहोत. आजच्या भेटीच्या निमित्तानं अतिशय प्रसन्न आणि आनंददायी वातावरण व तितक्या शिस्तीमध्ये घारगाव पोलीस स्टेशनचा चाललेला कारभार पाहून मनस्वी आनंद वाटला. धन्यवाद.
अ, एक गाव अ, एक गणपती या यो- योजनेत आमच्या घारगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एकूण अ, बारा गावांमध्ये एक गाव एक गणपती ही ही संकल्पना राबवण्यात आलेली आहे. त्या व्यतिरिक्त अ, सामाजिक बांधिलकी अ, हे अ, ही अ, संकल्पना माननीय पोलीस अधीक्षक अ, श्री सोमनाथ घारगे साहेबांची होती. त्या अनुषंगाने अ, आलेल्या गणपती मंडळाच्या अध्यक्षांना अ, अ, मार्गदर्शन आणि समुपदेशन करून अ, त्यांच्या अ, अनुषंगाने अ, तीन ते चार चार मित्रमंडळांनी अ, शालेय साहित्य तसेच अ, गरीब होतकरू जे विद्यार्थी लांबून येतात, ज्यांना यायला अ, जायला थोडंसं प्रॉब्लेम आहे, त्यांच्यासाठी सायकलींचं वाटप अ, हे ठेवलेलं आहे. अ, आजच बोटा गावातील ठाकरवाडी गावातील जे अ, आदिवासी म- तरुण मित्र मित्रमंडळ आहे, त्यांनी जिल्हा परिषद अ, शाळेमध्ये जे विद्यार्थी छत्तीस विद्यार्थी आहे त्यांना अ, कंपास, अ, वह्या, पुस्तके आणि अ, कलरचे साहित्याचं आज वाटप केलेलं आहे. बाकी सायकलींचे वाटप अ, ठ- ठरलेल्या दिवशी होणार आहे. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.